कोरोची जिल्हा परिषद अध्यक्ष मिळवण्यासाठी बहुसंख्य मतदान करा, डॉक्टर संतोष भोरे. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद अधिकृत उमेदवार सानिका राहुल आवाडे व कोरोची पंचायत समिती उमेदवार सुमेध उर्फ सनी ओऊळकर यांच्या प्रचारार्थ शिवाजीनगर येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम स्वागत व प्रास्ताविक माजी उपसरपंच अभिनंदन पाटील यांनी केले. कॉर्नर सभेत सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना डॉक्टर संतोष भोरे म्हणाले, कोरोची मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी व गाव झपाट्याने वाढत असून गावाला मुबलक व एक दिवस आड पाणी मिळवण्यासाठी आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नाने नव्याने 28 कोटीचा जलस्वराज प्रकल्प प्रस्ताव शासनाकडे पाठविला असून तो मंजूर करण्यासाठी व गावाला मुबलक पाणी मिळवण्यासाठी आणि कोरोची गावाला जिल्हा परिषद अध्यक्ष मिळवण्यासाठी बहुसंख्य मतांनी जिल्हा परिषद व तालुका पंचायत उमेदवारांना निवडून देऊन सभागृहात मतदारसंघाचे प्रश्न मांडण्यासाठी पाठवून द्यावे असे आवाहन केले. अशाच पद्धतीने उमेदवार सानिका आवाडे व सुमेध ओऊळकर यांच्यासह इचलकरंजी महानगरपालिका नगरसेवक सतीश मुळीक, राजू बोंद्रे, नितेश उर्फ गोट्या पोवार यांची भाषणे झाली. या दरम्यान भाजपाच्या वतीने आमदार राहुल आवाडे यांनी भागातील गटर्स व रस्ते केल्यामुळे समस्त शिवाजीनगर ग्रामस्थांनी पाठिंबा दिला व बहुसंख्य मतदान करून पुन्हा कमळ फुलवणार असल्याचे सांगितले. यावेळी पाठिंबा देताना सागर सातपुते, बाळासाहेब देवडकर, गणेश चाफेनवर, विशाल चौगुले, संजय सातपुते, शिवाजी चौगुले, आनंदा माळी, विकास सावंत, माणिक चौगुले, झुंबर तरंगे यांच्यासह भागातील सर्व महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.